चंद्रपूर शहरात मनपाद्वारे सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव कारवाईचा शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख संदीप गिरे व काँग्रेस महानगर अध्यक्ष रामू तिवारी यांनी पंधरा मे रोजी दुपारी दोन वाजता जाहीर निषेध नोंदवला. दोन मे पासून शहरात मनपाने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली. मात्र या कारवाईचा सर्वात मोठा फटका हा लहान दुकानदारांना बसत आहे. ऊन व पावसापासून बचावासाठी बनवलेल्या शेड, चायटपरी यावर मनपा प्रशासन कारवाई करत आहे. मात्र शहरात नियमबाह्य निर्माण करण्यात आलेल्या इमारतीवर कारवाई करायचे सोडून लहान दुकानदारांना मनपा त्रास देत आहे, असा सवाल रामू तिवारी यांनी यावेळी उपस्थित केला. ठाकरे गट शिवसेना जिल्हाप्रमुख संदीप गिरे यांनी अतिक्रमण हटाव मोहिमेचा आम्ही विरोध करीत नसून स्वागत करतो, मात्र कारवाई समान व्हायला हवी. चोराला सोडून संन्याशाला फाशी देण्याचे काम या कारवाईतून दिसत आहे, हे थांबायला हवं. मोठ्या व्यापारी वर्ग ज्यांनी नियमबाह्य अतिक्रमण केले त्यांना अभय देत छोट्या दुकानदारांवर कारवाईचा बडगा उभारणे हे चुकीचे आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
पिछले चार पाँच दिन से चंद्रपुर शहर महानगर पालिका की ओर से अतिक्रमण हटाने का काम चल रहा है। अतिक्रमण हटाने के काम का चंद्र हमारे को विरोध नहीं है, पर अतिक्रमण कौन सा हटा रहे? किसी के दुकान के सामने अगर एक फीट का डेढ़ फीट का शेड है, जिसके बारिश आती है, धूप लगती है, तो उसके लिए एक शेड है, वो शेडों को हटाने का काम चल रहा है, लोगों की पायरे हटाने का काम चल रहा है। अतिक्रमण हटाना है तो जो बड़ी बड़ी महानगर पालिका में जो बड़ी बड़ी इलीगल कंस्ट्रक्शन होकर बिल्डिंगें बनी है, उसको अतिक्रमण को हटाने को ना ऐसे काम करना। ये छूट मूट छूट भैया काम करके महानगर पालिका क्या जताना चाह रही है लोगों को? आम गरीब लोगों को, चाय टपरी वालों को, गन्ने के रस वालों को, इसको उसको तकलीफ देके क्या फायदा है? आम दुकानदारों को तकलीफ देके क्या फायदा है? मेरा आयुक्त साहब से कहना है कि अगर अतिक्रमण आपको हटाना तो हटाइए, पर लोगों को डेडलाइन दीजिए, लोगों को समय दीजिए कि आप पाँच दिन में ये आप आपका शेड है, इलीगल शेड है, आप हटाइए। आए सीधा जे सी बी लगा रहे हो, लोगों का तोड़ रही है, क्या है? मजाक लगा के रखेगा इन्होंने।
चंद्रपूर शहर महानगरपालिकेने जे गेल्या चार दोन चार दिवसापासून जे अतिक्रमण हटवणं सुरू केलं आहे, मी त्यांच्या कामाचं एकदम स्वागतच करतो. परंतु हे फक्त अतिक्रमण गरिबाच्या ठेल्यावरती असू द्या की रोडावरती जे लोक शेड टाकून जे काम धंदे करताय याच्यावरती नसून जे मोठे मोठे बिल्डिंगा सुद्धा महानगरपालिकेच्या अधोरेख्यात असू जे बनत आहे याच्यात सुद्धा त्यांनी कारवाई करावं. तिकडे फक्त मालपाणी भेटते खासाठी म्हणून त्या लोकांना तुम्ही सूट देता ना, गरीब लोकांना तुम्ही पोटावर लाथ मारता. आम्ही याचा जाहीर निषेध करतो. महानगरपालिकांनी जे स्वतःहून अतिक्रमण तोडायला तयार आहे त्यांना त्यांनी त्यांना वेळ द्यावा आणि त्याच्यानंतर त्यांनी अतिक्रमण त्यांना अगर त्यांनी नाही हटवलं तर त्यांनी तोडावा. आम्ही त्याच्या मधात बोलणार नाही, पण बिचारा गरिबांनी स्वतः तो तोडत असताना सुद्धा त्याच्या शेडवरती कोणी मारत असेल तर आम्ही याचा निषेध करतो.